दिनांक 18 मंचर येथील डॉक्टर एम.ए. खान शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या प्रांगणात शिवजयंती उत्सव मोठ्या थाटात साजरा झाला. भगवे झेंडे, भगवे फेटे व पारंपरिक मराठमोळ्या वेशभूषेत आलेले भावी विद्यार्थी, शिक्षक आणि संस्था सचिव शाहिदभाई सय्यद, खजिनदार मनसूरभाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली व्याख्याते प्राध्यापक विशाल फलके यांचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर समाज प्रबोधनपर व्याख्यान, तर दिनेश जाधव यांचा पोवाडा आणि अफिफा सुरैया राजू सईद यांची शिवगर्जना ललकारी, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक कैलास जाधव यांचे बहारदार सूत्रसंचालन, प्राध्यापक अनिल निघोट यांचा अतिथी परिचय, प्राचार्य अनंत बोरकर सरांनी सांगितलेले शिवरायांचे जीवनातील प्रसंग आणि प्राध्यापक अशीर शेख, प्राध्यापक संदीप ढोकणे यांचे आभार प्रदर्शन व प्राध्यापक अशीर शेख, रजिस्ट्रार अब्दुल गनी शेख, वैभव खंडागळे व विद्यार्थी शिक्षकांचे नियोजन यामुळे कार्यक्रम उत्साहात साजरा झाला. यावेळी हरिभक्तपरायण विशाल फलके यांनी राजमाता जिजाऊ, आदिलशाही, कुतुबशाही, मोगलशाही, इंग्रज आणि पोर्तुगीज या अत्याचारींचा सामना करत अन्याय करणारा पराभूत करून रयतेचे स्वराज्य स्थापन करणारा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय, असे प्रतिपादन केले.
इयत्ता तिसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाकड. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेले माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज मी शिवाजी महाराजांची शिवगर्जना बोलून दाखवणार आहे. प्रथमतः तुम्हाला शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गडपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती, अष्टविधान जागृत अष्टप्रधान दैशित न्यायालंकार मंडित, राजनीती धुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर, शस्त्रीय कलावतंस सिंहासनावधीश्वर, राजा महाराज धीराज, राजा श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी, धन्यवाद.
तीन आक्रमण या ठिकाणी होती. मग तीन आक्रमणामध्ये आपण जर पाहिलं तर इंग्रज होते, त्याच्यानंतर डच होते, पोर्तुगीज होते आणि शाहींची तुम्हाला नाव सांगण्याची काही गरजच नाही. एवढं सगळं आक्रमण चाललेलं होतं आणि एवढ्या आक्रमणामध्ये पूर्णपणे असणारा जो हिंदुस्थान आहे, त्यावेळेस भारत नाव नव्हतं बरं का, हिंदुस्थान नाव होतं. या हिंदुस्थानावर एवढा मोठा बाह्य असणाऱ्या या सर्व सत्तेचा पगडा होता. एवढ्या भयान परिस्थितीमध्ये कुणीही उभं राहायला तयार नव्हतं. एका बाजूला पाहायचं झालं तर आयाबायांची जी इज्जत आहे ती इज्जत वेशीला टांगली जात होती आणि दुसऱ्या बाजूला जर पाहायचं झालं तर सरेआम कतली केल्या जात होत्या. स्वतःच्या स्वतःसाठी जे काही करता येईल ते या सर्व शाह्यांनी आणि बाहेरच्या असणाऱ्या या सर्व सत्तांनी केलेलं पाहायला भेटत होतं. एवढा भयान काळ असताना अशा परिस्थितीमध्ये कुठला तरी एक सूर्य उगवलाच पाहिजे आणि हा अन्याय जो आहे तो संपवला पाहिजे या दृष्टिकोनातून प्रत्येकाच्या मनामध्ये आशा असायची आणि ती वेळ आली. साहजिकच ती वेळ म्हणजे आजची वेळ आहे. मला दुर्दैव वाटतं सर या ठिकाणी सांगायला की माझ्या छत्रपती शिवरायांचे आज तर दोन दोन तारखा आणि दोन दोन तुम्ही शिवजयंत्या साजऱ्या करायला लागले. एवढं मोठं कार्य करून सुद्धा आज त्यांच्या त्या तारखांमध्ये गोंधळ आहे. ही किती मोठी शोकांतिका आहे याचा विचार तरी केला पाहिजे. मी पुढे काही थोडे मुद्दे निश्चितरित्या सांगणार आहे आणि म्हणून आजचा हा पावन पवित्र अशा प्रकारचा दिवस आहे आणि अशा या सुंदर दिवसामध्ये 1630 साली छत्रपती शिवरायांचा जन्म हा शिवनेरीवर झालेला आपल्याला पाहायला भेटतो. अतिशय उत्तम प्रकारचा असणारा जन्म त्यावेळेस झालेला होता. साधारणतः सकाळची वेळ होती, 6 ते 6:15 वाजलेले होते आणि त्या शुभ मुहूर्तावर छत्रपती शिवराय म्हणजे बाल शिवाजी त्या ठिकाणी जन्माला आले होते. सगळ्यांना आनंद झाला होता. आता जशी तुम्ही पाळणा म्हटलात ना तसं लगभग सगळीच चालू होती, शेण सडा चालवण सगळ्या गोष्टी चालू होत्या आणि अतिशय आनंदामध्ये सगळ्यांनी त्या बालशिवाचं स्वागत केलेलं होतं. पण छत्रपती शिवाजी महाराज जन्माला कसे आले हाही प्रश्न आहे. त्याचं कारण जर असेल तर पहिल्यांदा शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. पहिल्यांदा बीज शुद्ध असेल तर त्यांच्या पोटी फळं जी असतात ती सुद्धा रसाळ येतात, लक्षात असू द्या. आई उत्तम असली पाहिजे, वडील उत्तम असले.
स्त्रीचा अवतार ओ झेले ढालीवरती वार. पडली भवानी जेव्हा मेनाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली ना लाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, मराठमोळ्याचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणासी सदा सहज भवानी झाली, जुलूम करत्याच्या रक्ताने ती न्हाली. महाराष्ट्रावर प्रेम अपार, महाराष्ट्रावर प्रेम अपार, उघडण्या स्वातंत्र्याचे दार, उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार. शाहिस्ते खान म्हणाला दिल्ली दरबारी, हुजूर करतो मी महाराष्ट्रावर स्वारी. पुण्यात शाहिस्ता वस्तीला मग आला, शिवाजी लागे आजमावयास शत्रूला. शाहिस्त्याच्या घरात शिवबा रात्री शिरले, बघू.
छत्रपती शिवाजी महाराज की. आणि म्हणून या छत्रपती शिवरायांची आज जयंती या ठिकाणी संपन्न होते आहे. आणि म्हणून जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या संस्थेचे विनामूल्य करत नाही बरं का थोडासा, संस्थेचे सचिव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर पद.